थेट आपल्याशी जोडले गेलेत फोनद्वारे लक्ष्मण हाके. हाकेजी, तुम्ही चळवळीतून बाहेर पडणार का? कारण तुमची जी पोस्ट आहे ती भावनिक पोस्ट आहे, त्याच्यावरनं तसं ध्वनित होत आहे. तुमची भूमिका काय?
हे बघा, मी एक साधा कार्यकर्ता आहे, एका मेंढपाळाचा मुलगा आहे. माझ्याकडं चळवळ लढण्यासाठी किंवा सगळ्या गोष्टी करण्यासाठी किंवा स्वतःचं संरक्षण करण्यासाठी माझ्याकडं कुठलीही यंत्रणा नाही आणि आपल्याला आपल्या पाठीमागं कुणी नाही याची मला जाणीव झालेली आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे, आपण चांगलं लेखन करू शकतो, आपण चांगला प्रतिवाद करू शकतो, बोलू शकतो, लोकांना खेचण्याची आपल्याकडे ताकद आहे असं मला वाटतंय एक कार्यकर्ता म्हणून.
पण तुमची आंदोलन सुरू असताना असं मध्येच का ब्रेक घेताय तुम्ही?
पण या सगळ्या गोष्टी नाही, काय झालं, माझा एक कार्यकर्ता होता, त्या कार्यकर्त्याचे दोन्ही पाय, दोन्ही हात फ्रॅक्चर झाले, त्याच्या डोक्यामध्ये वार झाला आणि एवढा जीवघेणा हल्ला होऊन सुद्धा या महाराष्ट्रामधला एकही जे लोक स्वतःला समाज सुधारक बोलतात, बाजू घेऊन भांडतात, कोणीही पुढे येताना दिसलं नाही. आणि एवढं वाईट वाटलं या गोष्टीचं की, आणि त्याचं कारण दुसरं तिसरं काहीच नाही, त्या नवनाथ वाघमारेंची तिकडे गाडी ही ह्या ज्या घटना घडतायत. आणि परवा बीडवरून त्या वडगाव ढोकच्या सभेला जात असताना
मग हाकेजी, तुमचा रोख OBC नेत्यांवरच आहे का?
नाही, OBC नेत्यांवर असं नाही मला कुणाला म्हणायचं, मी OBCची एकजूट करायला चाललोय.
बरोबर.
मी आमदार खासदाराचा पोरगा नाही, मला कुठेही कुठलं मंत्रीपद नको आहे, मी राजकीय इंटेन्शन काम करत नाही, मी कुठल्या कुणाच्या प्रभावाखाली काम करत नाही. मला फक्त या महाराष्ट्रामधल्या अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचं जे आरक्षण आहे, जे प्रतिनिधित्वाचं आरक्षण आहे, ते टिकलं पाहिजे म्हणून मी काम करतोय आणि लोक मला गोळा होत आहेत. आता मी
हाकेजी, तुमच्या पोस्टमध्ये तुम्ही म्हटलं की शत्रूंची संख्या वाढली, कोण आहेत शत्रू?
हे सगळेच शत्रू आहेत, आता मी काय बोलणार त्याच्यावरती.
नाही, पण नावं घ्या ना, कोण आहेत?
नाही, फ्रस्ट्रेशन या गोष्टीचं आहे की आपल्या कुटुंबियापर्यंत, आपल्या मुलाबाळापर्यंत जर ही लोक येणार असतील, उद्या आपलं माझ्या कार्यकर्त्याला जर एवढ्या वाईट पद्धतीनं मारलं गेलं असेल तर आपला पण नंबर आज उद्या परवा लागू शकतो.
म्हणजे आपल्या समाज बांधवांकडनं पाठिंबा मिळत नाही म्हणून तुम्ही निराश झालात का?
नाही, पाठिंबा नाही, सर्वसामान्य माणूस हजारोंच्या संख्येनं जमा होतोय, त्यामध्ये वाद नाही. पण एवढ्या सगळ्या गोष्टी घडत असताना, हल्ले होत असताना प्रचंड नैराश्याची भावना आहे, याच्या पलीकडे काही नाही. नेते मोठे आहेत, त्यांच्या मोठेपणाबद्दल मी कधीही डाऊट घेतला नाही. उलट मी डिफेन्समध्ये काम करत आलोय आजपर्यंत. हेच आहे, बाकी काही नाही.
आंदोलनाच्या आघाडीवर असताना मग तुम्ही आता काय निर्णय घेणार? तुमची पुढची भूमिका काय असणार?
नाही, उद्या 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 पावसाची परिस्थिती आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दैत्य नांदूरला मी सभा लावलेली आहे, लोकांनी बोलवलंय मला.
कारण मी जर लोकांना बोलवत बसलो तर माझ्याकडे कुठलीही यंत्रणा नाही, मी कुणाला चहा पाजू शकत नाही. मंडप लावायचा, झेंडा लावायचा, गाड्या द्यायचा, डिझेल पेट्रोल द्यायचं, ही तर पुढची गोष्ट.
हाकेजी, आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे की तुमची जी निराशा आहे, ही जी खंत आहे, ही तुम्ही कुठल्या ओबीसी मोठ्या नेत्याजवळ बोलून दाखवली आहे का?
लोक मला बोलावतायत.
म्हणजे छगन भुजबळ असतील किंवा आणखी कोणी असतील?
नाही नाही, मी कधी कुणासमोर बोलून दाखवलेली नाही. ते खूप मोठी माणसं आहेत, मंत्रिपदावर राहिलेली आहेत, राजकारणामधले प्रस्थापित लोक आहेत. मी आपला साधा मेंढपाळाचा पोरगा आहे, हे दुर्दैव आहे. मी माझा जीव वाचवू शकत नसेल तर मग मी माझ्या गोळा होणाऱ्या लोकांना मी कसा आत्मविश्वास देणार? ही खंत आहे माझ्या मनातली. बाकी काही मला बाकी कुणाबद्दल काही बोलायचं नाही.
मग चळवळीतून तुम्ही बाहेर पडणार अशी भूमिका अशी ठाम ठरवली आहे का तुम्ही?
हे बघा, गावगाड्यातल्या माणसांच्या समोर मी उद्या व्यक्त होणार आहे, त्यांचा मी फीडबॅक घेणार आहे. त्यानंतर मला नांदेड जिल्ह्यातले कार्यक्रम आहेत, लातूर जिल्ह्यामधले कार्यक्रम, अनेक कार्यक्रम आहेत. पण नक्की करायचं काय, मी काही मान्यवर माणसांच्या भेटी घेणार आहे. परत आजपर्यंत मला वाटतंय 7 ते 8 ओबीसी बांधवांनी आत्महत्या केलेत. मला त्यांच्या कुटुंबियांना पहिली भेट देणं आवश्यक आहे. त्यामधल्या मी एकाच आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना भेट दिली, बाकी 6-7 जण तशीच्या तशी आहेत. मी एक कार्यकर्ता म्हणून एका तर कार्यकर्त्यानं माझं नाव लिहून आत्महत्या केली, माझं म्हणजे आमच्यासारख्या नेत्यांचं, त्याच्या कुटुंबियांना जाऊन आधार देणं ही माझी प्रायोरिटी समजतो.
नक्कीच नक्कीच हाकेजी, आता सगळ्या मेळाव्याकडे आमचं लक्ष असणार आहे. तुम्ही उद्या काय भूमिका जाहीर करतायत, मात्र तुम्ही सविस्तरपणे साम टीव्हीशी बोललात, अनेक मुद्द्यांवर अगदी मनमोकळे तुम्ही संवाद साधलात, आपली भूमिका स्पष्ट केली, त्याबद्दल धन्यवाद.